जिल्ह्यात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणा व जिल्हा प्रशासनाने आवश्यक ती सर्व तयारी पूर्ण केली असून मतदान प्रक्रिया शांततेत व वा निर्भीड वातावरणात पार ठाणे जिल्हा प्रशासन मतदानासाठी सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिंगारे यांनी दिली सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी देशात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर निवडणुकीची कामं युद्धपातळीवरती सुरू आहेत पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी मनीषा सायबा धुळे या काम पाहत आहेत विधानसभा मतदारसंघनिहाय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे मतदानाचा टक्का वाढावा यासाठी प्रत्येक मतदारसंघात स्वीपच्या माध्यमातून नागरिकांमध्ये मतदान जनजागृती करण्यात आली असून निश्चितच याचा परिणाम मतदान वाढीवरती होण्यास मदत होणार आहे ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी एकूण चोवीस उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत त्यामुळे मतदान केंद्रावरती दोन बॅलेट युनिट लागणार आहे आणि लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण दोन मतदान केंद्र असून या मतदान केंद्रावरती चार हजार नऊशे सहा बॅलेट युनिट दोन हजार चारशे त्रेपन्न कंट्रोल युनिट व दोन हजार चारशे त्रेपन्न व्हीव्हीपॅट लागणार आहेत